नाशिकचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी आदेशित केल्याप्रमाणे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन तसेच सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध होण्यासाठी कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांच्या विशेष पथकाने सिन्नर शहर तसेच स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाने नाशिक तालुका परिसरातील अवैध व्यवसायांवर छापे टाकून कारवाई केली आहे. सिन्नर शहरातील लोंढे गल्ली परिसरात अवैधरित्या अंमली पदार्थाची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती विशेष पथकास मिळाली होती. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी या ठिकाणी छापा टाकून अंमली पदार्थ गांजा व भांग पावडरची अवैधरित्या विक्री व सेवन करणाऱ्या अठरा इसमांना ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. या आरोपींविरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच सिन सिन्नर शहरातील उद्योग भवन परिसरात हॉटेल न्यू सागर लॉजिंग या ठिकाणी अवैधरित्या सुरू असलेल्या देहविक्री व्यवसायावर देखील या विशेष पथकाने छापा टाकून कारवाई केली आहे. या ठिकाणी अक्षय राजेश गीते वय चोवीस राहणार सिन्नर व नरेश उत्तमराव कछवे वय तेहतीस राहणार परभणी हल्ली राहणार भगूर यांनी संगनमत करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी पीडित महिलेला पैशांचे आमिष दाखवून तिला देहविक्रीकरिता जागा उपलब्ध करून दिली. त्यांनी तिच्याकडून देहविक्री करून घेत तिला अवैध व्यवसाय करण्यास भाग पाडले. म्हणून या दोघांविरुद्ध सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सिन्नर शहरातीलच सातपीर गल्ली परिसरात काही इसम अवैधरित्या मटका जुगार खेळत असल्याची देखील माहिती विशेष पथकाला मिळाली होती. त्याप्रमाणे काल दुपारच्या सुमारास या ठिकाणी विशेष पथकाने छापा टाकून चौदा इसमांना ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे नाशिक तालुका पोलीस ठाणे हद्दीतील विल्लोळी गावात उड्डाणपुलाच्या बाजूला असलेल्या पानटपरीमध्ये अंमली पदार्थ गांजाची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे या पथकाने या ठिकाणी छापा टाकून अशोक पोपट वाघ वय अठ्ठेचाळीस राहणार विल्लोळी तालुका जिल्हा नाशिक व निलेश त्र्यंबक दोंदे राहणार कावनाई तालुका इगतपुरी यांना ताब्यात घेतले आहे. या दोन्ही आरोपींच्या कब्जातून दोन किलो वजनाचा गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. Dainik Bhramar, नाशिक.